कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील विन्हेरे ग्रामपंचायत कार्यालयात दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. परंतु थोर महापुरुषांच्या प्रतिमा खराब मळक्या कपड्यावर ठेवण्यात आल्या होत्या. याबाबत संबंधित ग्रामविकास अधिकारी ग्रामसेवक राठोड यांना ग्रामस्थांनी विचारणा केली. महापुरुषांच्या प्रतिमा आपल्या कार्यालयाकडून खराब कपड्यावर मांडण्यात आल्यात असे विन्हेरे ग्रामस्थ यांनी विचारले असता ग्रामसेवकानं उलटसुलट उत्तरं दिल्यानं या घटनेने महापुरुषांच्या प्रतिमांची विटंबना आणि अवमान झाल्याने समाजातील ग्रामस्थांच्या भावना दुखावल्याप्रकरणी ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दोन हजार पंचवीस साली शासनाच्या जाहिरातीनुसार विन्हेरे ग्रामपंचायतमध्ये साजरी करण्यात आली होती. त्या ठिकाणी आम्ही पूर्ण विन्हेरे ग्रामस्थ मंडळ त्या जयंतीसाठी पूजेसाठी त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये गेलो असता तिथे त्या जे फोटोचे मांडणी केली होती त्या मांडणीखाली कार्पेट लादीवर टाकतो ते कार्पेट त्या फोटोच्या मांडणीखाली टाकले होते. परंतु आम्ही त्या ग्रामसेवकाला विचारणा केली असता त्यांनी त्या उडवाउडवीची उत्तरं देऊन आम्हाला उद्धट उत्तर असे दिले आहेत की तुम्ही आम्हाला काही शासन पैसे देत नाही, आम्ही आमच्या स्वखर्चाने करतोय, आम्हाला कोण पैसे देत नाही, काय नाही, आम्ही स्व खाजगी मी स्वतः जयंती साजरी करतो अशा प्रकारचे त्यांनी उत्तरं दिले आहेत. परंतु <clears throat> आम्ही त्याला चांग विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तर देत होता आणि त्याच्यावरती या ग्रामसेवकावरती शासनामार्फत कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमच्या ग्रामस्थ मंडळाची विनंती आहे.
जे कार्पेट असतं त्या कार्पेटवरती धुलीने माखलेलं, त्या कार्पेटवरती त्या दोन्ही तिन्ही महापुरुषांच्या प्रतिमा ठेवला. हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये लाजीरवाणी गोष्ट त्यांनी केलेली आहे. आणि म्हणून अशा ह्या ग्रामसेवकाचा आम्हीच नव्हे तर आमच्या भागातील जे समाज आमचा आहे बौद्ध समाज, त्याच्यावरती जास्तीत जास्त कारवाई, कारण ती कारवाई जर झाली नाही तर आम्ही त्याला जे पाठीशी घालणारे लोक आहेत त्यांना देखील उजेडात आणून आम्ही त्यांचे देखील तमाशा करून दाखवू, असे आम्ही सगळ्या समाजाने ठरवलेलं आहे.